आम्ही असंतोषाने प्रेरित नाही आहोत, आम्ही फक्त आनंदाने आणि जीवनाच्या प्रेमाने प्रेरित आहोत. मला कोट्यवधी डॉलर्समध्ये रस नाही, मला सातशे साठ कोटी लोकांमध्ये रस आहे. स्वपरिवर्तनाची साधनं एखाद्या गुरुच्या किंवा संस्थेच्या हातात नसावीत, ती प्रत्येक मानवाच्या हातात असली पाहिजेत. आमचं हे प्राथमिक ध्येय आहे की पुढील पाच ते आठ वर्षांच्या कालावधीत हे जगात सगळीकडे उपलब्ध व्हावं, शक्यतो कोणत्याही खर्चाशिवाय. एखाद्यानी जीवन घालवू नये दररोज दैवी अनुभवाची चव घेतल्याशिवाय. तुम्ही जेव्हा गुरु म्हणता ते फक्त एका गोष्टीबद्दल आहे की जीवनाला कसं फुलवायचं मुक्तीसाठी. त्या पैलूसाठी तुम्हाला दाखवावं लागेल की तुम्हाला अज्ञानाची वेदना माहीत असायला हवी. न जाणण्याची वेदना तुम्हाला माहीत असली पाहिजे. जर तुम्हाला न जाणण्याची वेदना अशा टप्प्यापर्यंत माहिती आहे की ती तुम्हाला आतून इतकी अस्वस्थ करतीये की तुम्ही काही खाऊ शकत नाही, झोपू शकत नाही, काहीच करू शकत नाही, कारण न जाणण्याची वेदना तुम्हाला चिरडतीये. मग उपाय सापडेल. त्या उपायाला तुम्ही जर मानवी रूप दिलत तर आपण त्याला गुरु म्हणतो. कोणत्याही प्रकारे तो येवो, तो गुरु आहे.
ले जावने मारे अब के बचैले मोरी माँ जमाइडो आयो ले बने।
गुरूंसोबत बसण्याचं महत्त्व हे त्यांचं ऐकण्यात नाहीये, ते अगदी सरावाबद्दलही नाहीये. ते मुख्यतः तुमची त्वचा थोडी सोलण्याबद्दल आहे, जेणेकरून तो तुमच्या आत घुसू शकेल शक्य तितक्या मार्गांनी. कारण भाषणं तुमचं मनोरंजन करतील. शिकवण तुमचा मूर्खपणा बळकट करेल. सराव तुम्ही धूर्त असाल, तुम्हाला अजून धूर्त बनवेल. होय, मी या गोष्टींचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न करत नाहीये, पण या सर्व गोष्टींना खूप मोल असूनही त्या योग्य प्रकारच्या ऊर्जेशिवाय एखाद्याच्या गरजेनुसार त्याच्या अंतिम कल्याणासाठी काम करतीलच असं नाही. ते कदाचित लगेच लाभ देईल, आरोग्य देईल, तुमची डोकेदुखी दूर करेल, तुम्हाला काही प्रमाणात सक्षम करेल. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे, जीवन ऊर्जेचं स्वरूप जे बदलत नाही, खरोखर काहीच बदलत नाही.
ಶಿವ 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 ಎಂದೊಮ್ಮೆ, ಶಿವ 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 ಎಂದೊಮ್ಮೆ ಶಿವನಾಗಿ ಶಿವನ
इथे योग केंद्रात आम्ही एक ठराविक ऊर्जा गुंतवलीय, अभूतपूर्व अशी ऊर्जा, जी तुम्ही जरी दगडासारखे असलात तरी आम्ही तुमच्या मणक्याला थोडा धक्का देऊ शकतो. आम्ही तुम्हाला स्पंदित करू शकतो. तुम्ही कोणीही असा, तुम्ही जर थोडं इच्छुक आहात, तुम्ही जर अनिच्छेने आलात तर आम्ही तुमच्यावर काम करायला तयार आहोत. म्हणून आम्ही ऊर्जा गुंतवलीय आणि विशेषतः तुमच्यापैकी जे जरा थोडेफार दगडासारखे आहेत, मी दगड नकारात्मक अर्थाने म्हणत नाहीये, तुम्ही दगड आहात, हे नकारात्मक नाही, तुम्ही झुलताय दगडासारखे असला तरी. तर आम्ही रोज एक वेळ निश्चित केली आहे.
सकाळी संध्याकाळी सहा वीस ही वेळ ठरवली आहे. या विशिष्ट वेळी ऊर्जेचं एक खास केंद्रीकरण असतं. विशेषतः तुम्हाला दीक्षा मिळाली असल्यास ते खूप प्रबळ असेल. असं नसलं तरी तुम्ही जर एखाद्या प्रकारचा विचार, भावना, प्रतिमा वापरताय या जागेशी कनेक्ट होण्यासाठी, आम्ही हे पाहू की विशिष्ट वेळ तुमच्यासाठी एक प्रबळ अस्तित्व म्हणून काम करेल. म्हणून सहा वीस ते सहा चाळीस ही वीस मिनिटं यासाठी जीवन खर्ची पडतं. आम्ही गुंतवलंय आम्ही गुंतवलाय एक ठराविक ऊर्जेचा आयाम. तुम्ही कोणत्याही टाइम झोनमध्ये असा, तुमच्या स्थानिक वेळेनुसार सहा वीस सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही यासाठी उपलब्ध होऊ शकता.
अनंत संसार समुद्रतार नौकायिताभ्यां गुरुभक्तिताभ्यां वैराग्य
एखाद्याकडे काहीही असो, बुद्धिमत्ता, कौशल्य, संपत्ती, प्रसिद्धी आणि सत्ता या संदर्भात या सगळ्या गोष्टी एखाद्यासाठी फक्त तेव्हाच काम करतील जेव्हा तो किंवा ती कृपा मिळवेल. कृपेशिवाय याच गोष्टी ज्या नशीब मानल्या जातात त्या व्यक्तीविरुद्ध काम करतील, खूप वेदना आणि दुःख देतील. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कृपा मिळवणे. सन्निधी हे कृपेसाठी एक प्रभावी साधन आहे. जीवनाचा खरा, नेमका आणि सर्वसमावेशक दृष्टिकोन देण्यासाठी तुम्ही जर एक विशिष्ट समावेशकता आणली तुमच्या विचारात आणि भावनेत, तर सन्निधी तुमच्यासाठी किंवा तिच्या संपर्कात येणाऱ्यासाठी परिवर्तनाचं एक प्रचंड साधन बनेल.
तुम्हाला दिव्यत्व माहीत होऊ दे. एखाद्याने हे जीवन घालवू नये रोज दैवी अनुभवाची चव घेतल्याशिवाय. ध्यानस्थ होणं याचा मुळात अर्थ हा आहे की तुम्ही दूर झाला आहात तुमच्या मानसिक वास्तवापासून आणि अस्तित्वाचं वास्तव बनलात. म्हणूनच मी म्हटलं, ही आगीची बैठक आहे. तुम्ही जेव्हा अग्नीला स्पर्श करता तेव्हा पूर्णपणे वास्तवात येता, सगळा मानसिक मूर्खपणा संपतो, नाही का? तर थोड्या जास्त अग्नीची आवश्यकता आहे, कारण जीवनाचा अग्नी जर थोडा अधिक तीव्रतेने जळला तर तुम्हाला विचार आणि भावनेचं महत्त्व दिसेल. सगळ्या मानसिक आणि शारीरिक मूर्खपणाचं महत्त्व कमी होईल. जर तुम्ही हा अग्नी खूप तीव्रतेने जाळला तर इतर गोष्टी मागे पडतील. तुम्ही तुमच्या जीवनाचा आणि वेळेचा किती भाग समर्पित करू इच्छिता तुमच्या शारीरिक आणि मानसिक आसक्तींसाठी, याचा निर्णय तुम्हाला तुमच्या जीवनात घ्यायचा आहे.
तेरे नाम से शुरू हुआ, तेरे नाम पे खत्म हुआ.
असमाधानामुळे मानवता प्रगती करत आली आहे, कारण लोक एकमेकांवर रागावले किंवा मत्सर करू लागले, म्हणून युद्धामुळे प्रगती झाली. युद्धामुळे दुसऱ्या महायुद्धादरम्यान विज्ञानाने मोठी झेप घेतली.
विज्ञान युद्धांमुळे विकसित झालं नाही, युद्धांमुळे विज्ञानाचा गैरवापर झाला. तंत्रज्ञानाला विज्ञान समजू नका, ही एक गंभीर चूक आहे. विज्ञान एक शोधयात्रा आहे, त्याला कोणताच हेतू नाहीये. मानवी बुद्धिमत्तेचं स्वरूप असं आहे की तुम्ही त्यात छेडछाड केली नाही तर प्रत्येक जण स्वाभाविकपणे शोध घेईल. जेव्हा मी छेडछाड नको म्हणतो, म्हणजेच बुद्धीला जर तयार उत्तर दिली नाही तर ती स्वाभाविकपणे शोध घेईल. हे अगदी नैसर्गिक आहे. मानवी बुद्धिमत्तेची आंतरिकता सध्या आहे त्यापेक्षा काहीतरी अधिक होण्याची आहे. याचा अर्थ असा नाही की ती असंतुष्ट आहे.
तुम्ही सध्या जिथे कुठे आहात, तुम्ही आत्ता जिथे असाल, प्रत्येक माणूस, तुमच्यासह प्रत्येक जण आणि मी सुद्धा, आपण काहीतरी जास्त करण्याचा प्रयत्न करतोय, नाही का? याचा अर्थ आपण असंतुष्ट आहोत असं म्हणायचं का? नाही, आपण असंतुष्ट नाही आहोत. आपण असंतोषाने प्रेरित नाही. आपण फक्त आनंदाने आणि जीवनाच्या प्रेमाने प्रेरित आहोत.
रावणाबद्दल तुमचा दृष्टिकोन काय आहे आणि त्याच्याकडून आपण काहीतरी शिकू शकतो का आजसुद्धा?
महत्त्वाचा फरक हा आहे राम आणि रावण यांच्यातला. राम नियंत्रित आहे, रावण एक धगधगतं जीवन आहे. जेव्हा तुम्ही इतके धगधगता नियंत्रणाशिवाय, मग कधीतरी ती धग तुम्हालाच पकडून जाळून टाकते. जर तुम्हाला पूर्ण वेगात जायचंय तर संपूर्ण नियंत्रण असायला हवं. मग ते जीवनाशी किंवा मोटरसायकल चालवण्याशी किंवा कार चालवण्याशी किंवा विमान उडवण्याशी किंवा इतर कशाशीही संबंधित असो, जर तुम्हाला ते विशिष्ट प्रकारे करायचंय तर संपूर्ण नियंत्रण गरजेचं आहे. तुमचं नियंत्रणच तुम्हाला वेग आणि तेज देतं. नियंत्रण नसलेलं तेज तुम्हाला जाळून टाकेल. एका अर्थाने त्याच्या बाबतीत हेच घडलं. राम पूर्णपणे नियंत्रित आहे. आपण रामाला पूजतो कारण एका पाठोपाठ गंभीर प्रसंग आले तरी त्यांनी राज्य गमावलं, पत्नी गमावली, तिला परत मिळवली आणि ती गर्भवती असताना तिला परत गमावलं आणि स्वतःच्या मुलांना जवळजवळ मारलंच होतं. परत कधीच पत्नीला पाहता आलं नाही. पाठोपाठ संकट. असं झालं तरीही त्यांनी कोणताही राग धरला नाही. रावणासारखा तो रागीट बनला नाही. त्याला कोणाचा सूड घ्यायचा नव्हता. रावणाला मारल्यानंतर त्याला प्रायश्चित्त घ्यायचं होतं रावणाला मारल्याबद्दल, कारण त्यांनी रावणाचे महान गुण पाहिले. पण त्याला मारावं लागलं कारण जीवनाच्या परिस्थिती तशा निर्माण झाल्या, म्हणून त्यांनी प्रायश्चित्त घेतलं. तो असा असल्यामुळे त्यांनी स्वतःला जीवनातल्या परिस्थितींमुळे कोणत्याही प्रकारे विचलित होऊ दिलं नाही. तो जसा आहे तसाच राहिला. आपण त्याच्याशी सहमत असू किंवा नसू हा मुद्दा नाहीये. महत्वाची गोष्ट ही आहे, कसं असावं हे त्यांनी जीवनातल्या परिस्थितींना ठरवू दिलं नाही. त्यांनी स्वतः ठरवलं की तो कोण आहे. या एका गोष्टीसाठी आपण त्याला नमन करतो.
सिलिकॉन व्हॅलीतील स्टार्टअपना प्रचंड निधी मिळत आहे आणि यामुळे योग मुख्य प्रवाहात येत आहे. आणि तुम्ही नेहमीच योगाच्या व्यावसायीकरणाच्या विरोधात राहिला आहात, याबद्दल तुमचं काय मत आहे?
आम्ही व्यवसायाच्या विरोधात नाहीये, पण संस्था एका विशिष्ट हेतूने स्थापलीय. बाजारातल्या परिस्थिती बदलल्या म्हणून आम्ही हेतू बदलणार नाही. तसंही काहीच बदललं नाहीये. आम्ही पाहतोय की सर्व काही मोफत कसं करायचं ते. सध्या आम्ही प्रायोजक शोधतोय. जर प्रायोजक मिळाले तर आम्ही कदाचित सगळे बेसिक कार्यक्रम विनामूल्य करू. आम्ही याकडे असं पाहतोय. असं करण्यासाठी कदाचित थोडा वेळ लागू शकतो. जर मी आवाहन केलं तर, पण आम्हाला ती देवाणघेवाण करायची नाहीये, कारण मला कोट्यवधी डॉलर्समध्ये रस नाहीये. मला सातशे साठ कोटी लोकांमध्ये रस आहे आणि ती संख्या वाढतच चालली आहे. म्हणून जर त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा एकमेव मार्ग व्यावसायिक उपक्रमाद्वारे असेल तर तुम्ही ते सुरू करू शकता. पण मला ते सुरू करायला सांगू नका, कारण मी व्यवसायाच्या विरोधात नाहीये, पण मी व्यवसाय करत नाही एवढंच आहे. मी कोण आहे याची शक्ती ही याचमुळे की मी एक व्यवहार नाहीये. गुरुपौर्णिमेचा एक भाग म्हणून आम्ही आज एक नवीन आणि थोडं प्रगत inner engineering ऑनलाईन जगाला अर्पण करतोय. अनेक पैलू आहेत ज्यांचा तुम्ही आनंद घ्याल. जुन्याच्या तुलनेत तुम्ही शंकरन पिल्लईचा प्रत्यक्षात आनंद घेऊ शकाल, तो स्क्रीनवर दिसेल. तर सध्या तीन भाषेत चालू आहे, इंग्रजी, हिंदी आणि रशियन. इतर भारतीय भाषेत कदाचित जास्तीत जास्त दोन ते तीन महिन्यात सुरू होतील आणि इतर अनेक आंतरराष्ट्रीय भाषेत सुद्धा पुढील काही महिन्यात सुरू होईल. जर तुमचं वय पंचवीस पेक्षा कमी असेल आणि inner engineering करायचं असेल तर तुम्ही फक्त पुढच्या महिन्यात आम्हाला लिहून कळवायचं आहे. माझ्यासाठी काय असा विचार न करता केलेली एक साधी कृती, फक्त एक साधी कृती, जर तुम्ही आम्हाला कळवलं की मी ही साधी कृती केली, त्यातून मला काय मिळेल याची चिंता न करता अशी एक साधी कृती जर तुम्ही केली तर तुम्हाला inner engineering ऑनलाईन मोफत मिळेल. पंचवीस वर्षांखाली तर सगळ्या व्यक्तींना, भारताच्या सशस्त्र दलांच्या सर्व सैनिकांना, पोलीस, निमलष्करी दल या सर्वांना आम्ही ते मोफत देतोय. हळूहळू विचार असा आहे की हे जगाला विनामूल्य देणे, पण हे पोहोचवण्यासाठी काही खर्च येतो, म्हणून आम्ही ते शक्य असेल तेवढे भरा या तत्वावर ठेवलंय. यासाठी थोडा वेळ लागेल. आम्ही प्रायोजक आणि इतर गोष्टी शोधतोय, कारण स्वपरिवर्तनाची साधनं एखाद्या गुरुच्या किंवा संस्थेच्या हातात नसावीत, ती प्रत्येक मानवाच्या हाती असली पाहिजेत. अशी वेळ आलीये जिथे आम्ही हे पाहतोय की हे जगातल्या प्रत्येकापर्यंत कसं पोचवता येईल. ते पैसे भरू शकतात की नाही हा मुद्दा कधीच नव्हता. विषय फक्त संस्था चालवण्याच्या खर्चाचं ओझं सहन करण्याचा होता. पण मला वाटतं की आज जगात जागरूकता इतकी वाढली आहे की अनेक उदार लोक प्रायोजक व्हायला तयार आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या तंत्रज्ञानामुळे मानवी जीवन बदलतं ते सर्वांसाठी उपलब्ध झालं पाहिजे, किमान खर्चात किंवा विनामूल्य. ही संकल्पना आहे. सध्या आमच्यासाठी हे प्राथमिक ध्येय आहे की पुढील पाच ते आठ वर्षांच्या कालावधीत ते जगभरात उपलब्ध व्हावं, शक्यतो कोणत्याही खर्चाशिवाय.
At no cost, if possible.